विरोधी पक्षाकडून सरकारला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात असून त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी सतर्क राहायला पाहिजे, असे मत राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण यांनी शुक्रवारी घेण्यात आलेल्या बिलोली येथील आनंद गार्डन या ठिकाणी भाजप कार्यकर्ता आढावा बैठकीत केले आहे. यावेळी राज्यसभा सदस्य डॉक्टर अजितराव गोपछडे, माजी आमदार अमर राजूरकर, माजी आमदार जितेश अंतापूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, संग्राम पाटील हायगले, माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, संतोष कुलकर्णी, मैथिलीताई कुलकर्णी, भाजपचे तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर आदी मंचावर उपस्थित होते. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले की विरोधी पक्षाकडून सोशल मीडियाचा गैरवापर सुरू असून त्यांनी भाजपच्या विरोधात काही ठराविक लोक नेमूनच दिले आहेत. त्यांना फक्त भाजपला बदनाम करण्याचं काम सोपवलं असून देशाने नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान केले असून केंद्र सरकारचा फायदा राज्यात कसा उतरून घेता येईल यासाठी येणाऱ्या निवडणुकीत विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणुकीत महायुतीला कसं सरस ठरवता येईल याकडे कार्यकर्त्यांनी जातीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे, असे मत यावेळी चव्हाण यांनी व्यक्त केले. यावेळी संजय पाटील भोसले, गणेश पाटील शिंपाळकर, राजेंद्र रेड्डी तोटावाड, हाजेप्पा सुकलोड, आबाराव संगनोड, अरविंद ठक्करवाड, मारुती राहिरे, संदीप पाटील पाचपिंपळीकर, इंद्रजित तुडमे, यशवंत गादगे, संभाजी शेळके, शांतेश्वर पाटील, गंगाधर भिंगे, निळकंठ पाटील कवठेकर, अरुण तुडमे, हर्ष कुंडलवाडीकर, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष युनुस शेख, गीताताई भोमनाळीकर, शिवकन्याताई सुरकुतलवार, संगीताताई मिरगेवार, मीराताई संगनोर, सुलोचना स्वामी, राजीव गांधी, साईराज रुद्रूरकर यांच्यासह शेकडो भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब यांनी MAHARASHTRA तील मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी बैठक घेतली होती. त्या बैठकीत त्यांनी अक्षरशः सेनापतीने ज्या प्रकारे आपल्या सैनिकांना मार्गदर्शन करून त्यांच्या रक्तात सळसळलं पाहिजे आणि काम करण्यासाठी उत्स्फूर्तपणे मैदानावर उतरले पाहिजे आणि विजय कसा संपन्न हाती घेतला पाहिजे यासाठी असं मार्गदर्शन त्यांनी केलं. देशामध्ये आज नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा एक मोठ्या उंचीवर नेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितपणे आज आपण सर्व मिळून भारतीय जनता पार्टी ही बळकटी करण्याकरता, तसेच भारतीय जनता पार्टी आज आपल्या देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यात वाढवण्याकरता आणि त्या माध्यमातून जनतेचा विकास, जनतेचं हित करण्याकरता आपण तत्पर असले पाहिजे, माझ्या ठिकाणी सर्वांना विनंती आहे. मी मुद्दामून या ठिकाणी MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं मुद्दामून कौतुक करणारे आठवण करून देणार आहे.
आभार मानतो की आज बिलोलीमध्ये आपल्या शहरामध्ये आलो असताना भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर माझी बिलोलीमध्ये येण्याचा हा पहिलाच योग आहे. तर म्हणजे या सभागृहामध्ये अनेक भाषणं झाली असतील, परंतु वेगळ्या व्यासपीठावरती भाषणं झाली. आज भाजपाच्या व्यासपीठावर माझं होणारं हे पहिलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. आपण मी संधी मला या ठिकाणी दिल्याबद्दल कार्यकर्त्यांची मनापासून मी आभार व्यक्त करतो. गोपछेडेंचं मार्गदर्शन आपण ऐकलं. अतिशय सुरेख पद्धतीने त्यांनी भाजपाच्या एकंदरीत विचारसरणी संदर्भामध्ये, कार्यशैली संदर्भामध्ये या ठिकाणी आपली भूमिका आणि पक्षाची धोरणं स्पष्ट केलेली आहे. आणि मला सांगितलं पाहिजे, ज्या दिवशी मी भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला, देशाचे गृहमंत्री आणि पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रवेश घेतला, त्या दिवसापासून एक क्षणभराची वाट न पाहता भाजप राज्यामध्ये कशी मजबूत होईल तेच काम मी हातामध्ये घेऊन कामाला लागलेलो आहे. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस एक प्रामाणिक संघटनात्मक काम करून आजपर्यंत आयुष्य आम्ही घातलेलं आहे, संघटना काय असते, संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची काय मानसिकता असते, किंबहुना अनेक वर्ष काम करून सुद्धा ज्यांना काही मिळालं नसेल परंतु पक्षापोटी निष्ठेपोटी काम करणारे असंख्य नेते, असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यांना मी मानाचा मुजरा करतो आणि त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून मी काम करणार आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, काही भेदभाव नाही, कोणी जुना कोणी नवीन, कोणी जवळचा कोणी लांबचा, हा विषयच नाही. ज्यावेळेस पक्षामध्ये आपण आलेलो आहोत, पक्षाची ध्येय धोरणं आणि माझ्या दृष्टीने ही भूमिका आहे की नांदेडमध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये भाजप नंबर 1 ला आणता आली पाहिजे.
प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Biloli, Nanded.